नागपूर शहराच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक हत्येचा प्रकार घडला आहे. पोलिसांनी या हत्येच्या आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.
सदरची घटना सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. फिर्यादी वयवर्ष चौतीस आपल्या मुली आणि पत्नीसोबत राहतात. हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतात आणि त्यांची तेहतीस वर्षीय पत्नी घरातील इतर कामे पाहते. घटनेच्या दिवशी मुलगी शाळेतून घरी परतल्यानंतर घरात आपली आई निष्कलंक अवस्थेत पडलेली दिसली. तिच्या कानातून रक्तस्राव होत होता. मुलीने शेजाऱ्यांना याबद्दल सांगितले आणि लवकरच फिर्यादी घरी आले. त्यांनी पत्नीला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेले आणि डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. प्राथमिक तपासानुसार पोलिसांनी हा आकस्मिक मृत्यू असल्याची शंका व्यक्त केली. शवविच्छेदनानंतर हत्येचे संकेत समोर आले. डॉक्टरांच्या अहवालानुसार फिर्यादीच्या पत्नीला जबरी संभोग करून त्यांचा गळा आवळून हत्या करण्यात आली.
मी तिथून ड्युटीना निघाला तो इथं आला तो पोलीसची सगळं जमघट होता. तो मला वाटलं बा काय झाला बा इथं. तर तिची एक मुलगी आहे आणि तर भाऊ ढाब्यामध्ये काम करते. काय नाव आहे त्याचं, नाव तर मला माहीत नाही आहे सर, पर तो ढाब्यामध्ये काम करते. अरे ते बाई कामाला जात होती आपला ढाब्यामध्ये भांड्याच्या कामाले. तर ते आता किती वाजता जात होती हे मला माहीत नाही आहे त्याचं. तर ती अरे येत होती सहा, कधी सात वाजता येऊन जातो म्हणे. विचारलं एक दिवशी विचारलं तर सात वाजता येऊन जातो म्हणे, कधी आठला येतो म्हणे. तर ते येत होती.
हुडकेश्वर पोलिसांनी तांत्रिक तपास आणि खात्रीशीर माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. आरोपीच्या शोधानंतर पोलिसांनी रोहित गणेश टेकाम वय वर्ष पंचवीस राहणार कान्हादेवी पारशिवनी यास अटक केली. आरोपीने तपासादरम्यान गुन्हा कबूल केला. पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
छः तारीख को हुडकेश्वर खुर्द में एक महिला अपने घर में मृत अवस्था में दिखी थी. इसके आधार पर अपने ए डी आर दाखिल किया था. कल उसका पी एम हुआ था और पी एम के दौरान में उसका गला घोट के मारा है, ऐसी बात सामने में आ गई और उसके साथ में अनैतिक कृत्य भी हुआ, ऐसी भी बात सामने आ गई थी. लिखित रिपोर्ट प्राप्त हुआ. इसके हमने तुरंत उसमें एफ I R murder का दाखिल किया और वो आरोपी जो करने वाला था उसको भी धर दबोच लिया है. उसको भी रात को लेट में उसको अरेस्ट किया गया है. अभी उसको कोर्ट में हाजिर करके आगे का इन्वेस्टिगेशन हम करेंगे. नहीं, एक ही आरोपी है और पिक्चर सब क्लियर होती जा रही है धीरे धीरे. अब कल हम पी सी आर लेकर आएंगे तो और बातें सामने आ जाएंगे, फैक्ट सामने आ जाएंगे. इसमें एक पच्चीस वर्षीय युवक को हमने ताबे में लिया है, उसको अरेस्ट किया गया है. अभी हम कोर्ट में उसको प्रोड्यूस करके पीसीआर लेके आगे का इन्वेस्टिगेशन करेंगे और आगे के इन्वेस्टिगेशन में कुछ बातें सामने आई तो वो आपको बताई जाएगी।
हे प्रकरण विशेषतः धक्कादायक आहे आणि पोलिसांनी जलद कारवाई करीत आरोपीला पकडले आहेत. तपासाच्या पुढील पावले उचलली जात आहेत आणि पोलिसांची टीम या गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी काम करीत आहेत. अधिक तपास आणि अपडेटसाठी आमच्याशी जुळत राहा, पाहत राहा सिटी न्यूज अमरावती.